नमस्कार मित्रांनो, अपघात जखमींना मदत केल्यास मिळणार पंचवीस हजार रुपये, गडकरींनी सांगितली सरकारची ही योजना. काय आहे ही योजना आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भारतामध्ये दरवर्षी रस्ते अपघातात लाखो लोकांचा जीव गमावा लागतो. अनेक अपघातांमध्ये जखमींना वेळोवेळी उपचार न मिळाल्यास हजारो लोकांचा मृत्यू होतो. नागरिकांनी अशा प्रकारे मृत्यू आणि असे अपघात टाळण्यासाठी केंद्र सरकार गंभीर्याचं पाऊल उचललं आहे. सोमवारी केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री Nitin Gadkari यांनी रस्ते अपघातात जखमी झाल्यांना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मोठी घोषणा केली आहे. केंद्र सरकारने रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करणाऱ्या लोकांसाठी देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याची घोषणा केली आहे. सरकार ही योजना वाढवून पंचवीस हजार रुपये अशी केली आहे. सध्या सरकार पाच हजार रुपयांचं बक्षीस म्हणून देत आहे. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी पुण्यात एका कार्यक्रमात बोलताना अशी घोषणा केली की रस्ते सुरक्षेच्या मुद्द्यावर बॉलिवूड अभिनेता अनुपम खेर यांच्यासोबत एका मुलाखतीवेळीस Nitin Gadkari यांनी मंत्रालयात बक्षिसाची रक्कम वाढवण्याचे आदेश दिले आहेत. गडकरी म्हणाले की रस्ते अपघातात जखमी झालेल्या लोकांना रुग्णालयात वेळेवर दाखल करणं गरजेचं असतं. अपघातातील जखमी लोकांना गोल्डन आवर म्हणजेच एका तासाच्या आत रुग्णालयात नेलं तर, तर त्यांची वाचण्याची शक्यता जास्त वाढते. केंद्र सरकारकडून ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. रस्ते अपघातात जखमी झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी लोकांना प्रोत्साहन मिळावं, प्रेरणा मिळावी या आदेशाने योजना सुरू केली. सध्या या योजनेअंतर्गत रस्ते अपघातातील जखमींना रुग्णालयात दाखल करणाऱ्या व्यक्तींना बक्षिसाची रकमेसह प्रमाणपत्र दिलं जातं. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी रस्ते अपघातात लोकांचा जीव वाचवण्यासाठी कॅशलेस ट्रीटमेंटची घोषणा केली होती. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari म्हणाले होते की रस्त्यावर जर एखाद्याचा अपघात झाला तर त्या व्यक्तीवर कॅशलेस उपचार केला जातील. याचा अर्थ असा की सरकार त्या व्यक्तींचा उपचाराचा खर्च करेल. हा उपचार सात दिवसापर्यंत असेल आणि त्यात जास्तीत जास्त दीड लाख रुपयापर्यंत सरकार खर्च करेल. मार्च महिन्यात ही योजना सुरू केली जाईल. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.